ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खा.रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले थेट शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय वातावरण तापल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट सामना होत आहे. या ठिकाणी आरोप प्रत्यारोपामुळे राजकीय वातावरण ढवळून निघाले असतानाच भाजपचे उमेदवार खा.रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी थेट शरद पवार यांच्यावर काही गंभीर आरोप केलेले आहेत. पहा नेमकं काय म्हणाले रणजितसिंह नाईक निंबाळकर.
साहेब, मराठा समाजाकडे जायचं, मराठा समाजाला सांगायचं की बाबा मराठा समाजातल्या लोकांना सांगायचं तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. गपचुपीत माळी समाजाकडे जायचं, माळी समाजाला सांगायचं तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. धनगर समाजातले नेते घरी बोलून घ्यायचे आणि म्हणायचे आरक्षणासाठी तुम्ही लढा उभा करा. करायचं काय, जातीपातीमध्ये इलेक्शन आलं की विष कालवायचं, आरक्षणाचं भूत उभं करायचं. म्हणजे विकासाचे मुद्दे, आज एवढं पाणी आलंय, एवढे रस्ते आलेत, एवढा विकास झाला, हे सगळे मुद्दे लोक आरक्षणाच्या नावाखाली विसरून जातात आणि जातीपातीची भांडणं उभा करून त्याचा फटका आपल्याला विद्यमान सरकारला, सरकारच्या विरोधात मत जातं. साहेब, आरक्षणाचा मुद्दा आला, कुठलाही आला की लोकांचं मत ऑटोमॅटिक सरकारच्या विरोधात बनवायचं. एवढं मात्र पवार साहेबांना तंत्र सगळ्यात जमलं, जे आम्हाला तुम्हाला कधीच आयुष्यात जमणार नाही, त्या एवढं तंत्र पवार साहेबांना चांगलं जमलं. पवार साहेबांना माहिती भांडणं कशी लावायची, जाती जातीत विष कसं कालवायचं.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे नेते असो अथवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते असो, दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप सुरू आहे. यातच भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी थेट आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत शरद पवार यांच्यावर काही गंभीर आरोप केलेले आहेत. या संदर्भात आता शरद पवार काय भूमिका घेतात व त्यांना कशा प्रकारे उत्तर देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.